नमस्कार, मी विक्रांत, आपण पाहताय pudhari news. बुलेटिनची सुरुवात मंत्रिमंडळ विस्ताराच्या संदर्भातल्या बातमीनं. मंत्रिमंडळ विस्तार हा चौदा डिसेंबरला मुंबईत होणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारात पस्तीस मंत्री शपथ घेणार आहेत. आताच्या घडीची ही महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. चौदा डिसेंबरला मुंबईमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, तर पस्तीस मंत्री हे पहिल्या विस्तारामध्ये शपथ घेतील. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पस्तीस मंत्री हे पहिल्या विस्तारामध्ये चौदा डिसेंबर रोजी मुंबईमध्ये शपथ घेतील. खरं तर या पस्तीस मध्ये महायुतीतील घटक पक्षांचे अर्थात भाजपचे किती, शिंदेच्या शिवसेनेचं किती, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं किती हेही पाहावं लागणार आहे. कारण पहिल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवण्यासाठी प्रत्येकच पक्ष आणि प्रत्येकच पक्षातील आपापले आमदार नेते हे आग्रही असतील. त्यामुळे या पस्तीस पैकी कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद ही पहिल्या विस्तारात मिळणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. अर्थात ठरलेला फॉर्म्युला हा वीस, बारा आणि दहा असा आहे. भाजप वीस, शिंदेची शिवसेना बारा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दहा असा फॉर्म्युला ठरलेला आहे. मात्र ह्याची एकत्रित गोळाबेरीज ही बेचाळीस इतकी होते. मात्र आता जर फक्त पस्तीसच मंत्री शपथ घेणार असतील तर मग ते पस्तीस नेमके कोणत्या पक्षाचे किती असतील हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि मग त्या पक्षाकडून कोणाला पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये संधी दिली जाते, स्थान दिलं जातं, कोणाचा पत्ता कट केला जातो, कोणते नवे चेहरे समोर येतात, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आत्ताच्या घडीची अपडेट ही की चौदा डिसेंबरला अर्थात दोन दिवसांनी परवा मंत्रिमंडळाचा शपथविधी हा मुंबईमध्ये पार पडणार आहे. आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. पंकज, खरं तर प्रश्न अनेक आहेत, कारण मग वीस, बारा, दहा असा जर फॉर्म्युला ठरला असेल तर त्याची गोळाबेरीज ही बेचाळीस होते. मात्र पहिल्या श-, पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पस्तीस मंत्री शपथ घेणार आहेत, त्यासाठीचा फॉर्म्युला काय असेल, कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं पहिल्या विस्तारात दिली जातील?
विक्रम, बेचाळीस मंत्री असतात, त्याच्यापैकी पस्तीस मंत्री जे आहेत ते शपथ घेत घेतील अशी शक्यता आहे. चौदा तारखेला मुंबईमध्ये हा शपथविधी होईल, हा राजभवनामध्ये शपथविधी होण्याची शक्यता आहे. खरं तर अत्यंत महत्त्वाची बातमी या क्षणाला म्हणावी लागेल. दिल्लीला आता शरद पवारांची भेट घेतल्यानंतर ajitpawar जेव्हा माध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की बहुधा चौदा तारखेला शपथविधी होण्याची शक्यता आहे. हे पहिलं सरकारी कडनं किंवा सरकारमध्ये असलेल्या नेत्यांकडनं हे पहिलं चौदा तारखेबाबतचं विधान आहे असं म्हणावं लागेल. ajitpawar राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांनी चौदा तारखेचे शपथविधी होण्याची शक्यता आहे म्हटलं. चौदा तारखेला पस्तीस शपथ मंत्री जे आहेत ते घेतील. विक्रांत, याच्यामध्ये एक राजकीय गणित असतं.
नाही, खरं आहे पंकज, त्याच्यामुळे कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.